मी Dr Suraj Kundle आणि आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये नेहमीप्रमाणे भेटत आहोत. आज आपण बोलणार आहोत ते म्हणजे एक सुपर ड्रिंक, ज्याला आपण आपलं समर किंवा उन्हाळ्यातलं उत्तम पेय असं म्हणू शकतो, असं आज आपण बघणार आहोत. सुरुवातीला मला बोलायचं आहे की आजकाल आपण जे काही उन्हाळ्यामध्ये विशेषतः तुम्ही बघितलं असेल, ज्यावेळेस खूप गरमी असते त्यावेळेला आपण इतर कोल्ड्रिंकच्या पाठीमागे धावतो आणि आपलं हे काही जे शास्त्रीय ड्रिंक आहे किंवा ज्याला शास्त्रीय पेय म्हणू, हे मात्र आपण विसरत चाललेलो आहे. पूर्वीच्या काळी घरी लोक आवर्जून दिलं जायचं आणि लोकांना त्याचा खूप फायदा व्हायचा. असं हे लिंबू पाणी. लिंबूचा उल्लेख आयुर्वेदानं एका चांगल्या श्लोकामध्ये करून ठेवलेला आहे. ते म्हणजे लिंबू, ज्याला आपण जंबीर असं आयुर्वेदामध्ये म्हणतात. जंबीर रोचनो दीपण तीक्ष्ण सुगंधीर मुखशोधन जंबीर कफवातग्न क्रिमिघ्नो भक्तपाचन, असं श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की जो काही हा लिंबू आहे तो उत्तम रोचन म्हणजे काय, अग्नी वाढवणारा, भूक वाढवणारा, त्याचबरोबर पाचक म्हणजे उत्तम पचन करणारा, त्याचबरोबर वात आणि कफ याला चांगल्या पद्धतीनं कमी करणारा, मुखाचं शुद्धी करणारा आणि कृमी कमी करणारा असा हा उत्तम भक्त पाचन, ज्याला आपण अन्नाचं पचन करणारा, असा ह्या लिंबूचा उल्लेख शास्त्रामध्ये करून ठेवलेला आहे. आणि ह्या लिंबूचं पाणी जर आपण पित राहिलो, उन्हाळ्यामध्ये घेत राहिलो, ज्या ठिकाणी आपल्याला गरज आहे त्यावेळेला घेतलं तर उत्तम फायदा होऊ शकतो. आणि हेच लिंबू पाणी आजकाल आपण पित नाही. लिंबू पाणी आणि थोडंसं मीठ साखर हे जर टाकलं तर उत्तम कोल्ड्रिंक तयार होतं आणि पेय तयार होतं आणि ते आपल्याला उन्हाळ्यापासून पण सुरक्षा देऊ शकतं. मॉडर्न शास्त्र पण सांगतं की जर लिंबू पाणी तुम्ही पिला तर वजन कमी होतं, लिव्हरची चरबी कमी व्हायला मदत होते, vit c रोजच्या रोज आपल्याला मिळतं, त्याचबरोबर यकृत जे काही यकृताचे स्राव आहेत ते सगळे बाहेर पडायला मदत होते, त्याचबरोबर कर्करोगाशी लढण्याची ताकद मिळते, त्याचबरोबर अँटीऑक्सिडंट्स किंवा रोगप्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी काही गोष्टी आहेत त्या आपल्याला त्याच्यामधून मिळतात. त्याचबरोबर मूतखडा किंवा ज्यांचा इतर काही पित्ताचे खडे वगैरे असे असतील तर त्यांनी पण लिंबू पाणी हरकत नाही घ्यायला. असे खूप सारे बेनिफिट्स आहेत जे नुसतं लिंबू पाणी पिला तर तुम्हाला मिळू शकतात. तर असं हे लिंबू पाणी आणि त्याचा जो काही सरबत आहे तो आपल्यासाठी उन्हाळ्यामध्ये खूप सारा फायदेशीर राहतो, ऊर्जा देतो आणि अन्नपचनाची ताकद देतो. उन्हाळ्यामध्ये जर आपण बघितलं तर आपला अग्निमांद्य असतो, म्हणजे काय, अन्न पचवण्याची क्षमता कमी असते. तर अशा वेळेस आपल्याला एक हेल्थ ड्रिंक, पेय आणि त्याचबरोबर अन्नपचन करण्यासाठी उत्तम असा फायदा ह्या लिंबू पाण्याचा होऊ शकतो.
एक छोटासा एक जो आयुर्वेदामध्ये निंबु पानक म्हणजे लिंबूचं पानक असा एक उल्लेख आलेला आहे. ही पानक अशी संकल्पना आहे जी शास्त्रामध्ये एक औषध म्हणून ॲक्च्युली दिली जाते, पण तिचा जर वापर आपण आधीमध्ये केला, ज्यांना अन्न चांगलं पचत नाही, ज्यांना पाचनतंत्र चांगलं करायचं आहे, त्यांनी हे लिंबू पानक आधीमध्ये घेऊ शकता. एक भाग लिंबूचा रस म्हणजे जर तुम्ही 10 मिली किंवा एक किती मिली तुम्ही जो काही लिंबूचा रस घेणार आहे त्याच्या गुणिले 6 पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि ते पाण्यामध्ये थोडीशी साखर किंवा गूळ हे मिक्स करून तुम्ही घेऊ शकता, जे तुम्हाला योग्य वाटेल ते. आणि तसं लिंबू आणि साखरेचं पाणी आणि त्याच्यामध्ये एक मिरं आणि एक लवंग याची पावडर टाकायची आणि हे पेय, हे निंबु पानक उत्तम पाचनाचं काम करू शकतं आणि कुठल्याही प्रकारचं आहाराचं पचन हे करू शकतं. त्यामुळे जेवल्यानंतर असं जर लिंबू पाणी पिलं तर नक्की तुमचं जे काही पचन आहे ते चांगल्या रीतीनं पार पडेल, असं हे आपलं आयुर्वेद शास्त्र सांगतं. तर असं हे लिंबू पाणी आहे ते खूप सारं तुम्हाला फायदेशीर राहू शकतं. लिंबू थोडासा शास्त्रानुसार लघु असतो, पाचक असतो, त्याचबरोबर उष्ण असतो आणि आम्लगुणाचा असतो. त्यामुळं ज्या लोकांना आंबट पित्ताचा त्रास आहे त्यांनी मात्र थोडासा लिंबू कमी खाल्लेला चांगला. माझे इतर व्हिडिओ आहेत की ज्यामध्ये आंबट पित्त म्हणजे काय, कडू पित्त म्हणजे काय हे व्यवस्थित सांगितलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता आणि ह्याची माहिती घेऊ शकता. ज्या लोकांना साखर आहे आणि लिंबू पाणी प्यायचं आहे अशांनी मात्र नुसता लिंबूचा रस काढायचा, त्याच्यामध्ये सैंधव मीठ ॲड करायचं, चांगलं विरघळवायचं आणि थोडं पाणी ॲड करायचं. ह्याच्यात तुम्हाला लक्षात येईल की अशा पद्धतीनं लिंबू सरबत जर तुम्ही केला तर साखर ॲड करायची गरज नाही. लिंबू आणि मीठ एकत्र केले की ते गोड होतं आणि तुम्हाला प्यायला सुकर होतं. गरज वाटली तर एखादी चिमूटभर तुम्ही साखर ॲड करा, नाहीतर नुसतं लिंबूचा रस सैंधव मीठ एकत्र करून पाणी ॲड करून तुम्ही ते पिऊ शकता. तर असा आयुर्वेदानुसार आपल्याला हे लिंबू पानक आहे ते फायदेशीर राहतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.